नमस्कार, आपण बघत आहात मोठी रेष अर्थात बिग लाईन. आपल्या भक्ताच्या भेटीसाठी आलेल्या परमेश्वराला भक्त पुंडलिक सांगता, मी आई वडिलांची सेवा करीत आहे, ही वीट घ्या आणि या विटेवर उभे राहा. संत नामदेव महाराजांनी रचलेली आरती युगे 28 उभा विटेवरी म्हणजे 28 युग झाली. पुंडलिकाच्या भेटीसाठी आलेले पांडुरंग आजही त्या विटेवर उभे आहे. 28 युग म्हणजे 4 वेद, 18 पुराणे आणि 6 शास्त्र यांची बेरीज म्हणजे 28 युगे. 4 वेद म्हणजे ऋग्वेद, यजुर्वेद, सामवेद, अथर्ववेद. तर 18 पुराणांमध्ये ब्रह्मपुराण, पद्मपुराण, विष्णुपुराण, शिवपुराण, भागवत पुराण, नारद पुराण, मार्कंडेय पुराण, अग्निपुराण, भविष्य पुराण, ब्रह्मवैवर्त पुराण, वराह पुराण, लिंग पुराण, स्कंद पुराण, वामन पुराण, कूर्म पुराण, मत्स्य पुराण, गरुड पुराण आणि ब्रह्मांड पुराण. तर 6 शास्त्रांमध्ये शिक्षण, ज्योतिष्य, व्याकरण, निरुक्त, छंद आणि कल्प यांचा समावेश आहे. राज्याच्या कानाकोपऱ्यातून लहान मोठे अशिक्षित पासून तर सुशिक्षितांपर्यंत सर्वच मंडळी विठ्ठल नामाचा जयघोष करीत देहभान विसरून जवळपास 18 ते 21 दिवसांपर्यंत विठ्ठलाच्या भेटीसाठी वारी या माध्यमातून पंढरपूर येथे आषाढी एकादशी या दिवशी येत असतात. वारी कधी सुरू झाली म्हणून वेगवेगळ्या विचारधारा असल्या तरी संत ज्ञानेश्वर माऊलींचे वडील विठ्ठलपंत कुलकर्णी हे आषाढ आणि कार्तिक महिन्यातील एकादशीला आळंदीहून पंढरपूर येथे पायीवारी करत असत. तीच परंपरा ज्ञानेश्वर माऊलींनी सुरू ठेवली. ज्ञानेश्वर माऊली म्हणतात, माझ्या जीवाची आवडी पंढरपुरी नेईन घुडी. आषाढ वैद्य अष्टमीला 750 वर्षांपूर्वी ज्ञानेश्वर माऊलींनी आपल्या वडिलांकडून विठ्ठल दर्शनाची वारी परंपरा जोपासली. ती आजतागायत सुरू आहे. मानवी मनाच्या 4 अवस्था आहे. त्यामध्ये मीपणाची निवृत्ती व्हावी म्हणून निवृत्तीनाथ, निवृत्ती झाल्याशिवाय ज्ञानप्राप्ती होत नाही, ते ज्ञानदेव. ज्ञानप्राप्ती झाली की जीवनाचा मार्ग सोपा होतो, ते सोपानदेव. आणि सोप्या मार्गाने गेलं की आत्मा मुक्त होतो. आत्मा मुक्त करणारी मुक्ताई. वारकरी संप्रदायामध्ये असे म्हटले जाते की देव भेटो अथवा ना भेटो, पण विठ्ठलाच्या वारीत देवासारखी माणसं नक्कीच भेटतात आणि वारी सफल होते. माऊली नामाचा जयघोष करीत असताना देह ज्ञानमय व्हावा, जीवनाचा आनंद अनुभवावा म्हणजे आयुष्यात एकदा तरी वारी करावी. वारीच्या महतीबाबत काय सांगावे? महाराष्ट्रातून वेगवेगळ्या माऊलींच्या दिंड्या, पालखी, दिव्य घाटातील 18 ते 20 किलोमीटर लांबीचा तो विठू नामाचा जयघोष करीत असताना पहिली वारी दिवे घाट पार करून वरती उभ्या असलेल्या विठू माऊलीच्या जवळ असते, तर वारीचे शेवटचे टोक दिवे घाट सुरुवातीच्या आधी असते. वारीबाबत संत तुकाराम महाराजांनी म्हटलं आहे, भेटी लागे जीवा लागली आस, पाहे रात्रंदिवस वाट तुझी.
राज्यातल्या अनेक भागातून जवळपास 250 पालख्यांच्या माध्यमातून लाखो वारकरी पंढरपूर येथे जात असतात. आळंदी येथून निघणारी संत ज्ञानेश्वर माऊलींची पालखी, देहू येथून निघणारी संत तुकाराम महाराजांची पालखी, त्र्यंबकेश्वर येथून निघणारी संत निवृत्तनाथांची पालखी, सासवड येथून निघणारी संत सोपानदेव यांची पालखी, संत श्रेष्ठ शेगाव येथून गजानन महाराजांची पालखी, जळगाव जिल्ह्यातून मुक्ताईनगर येथून निघणारी संत मुक्ताईंची पालखी, त्यासोबत अंमळनेर येथून निघणारी संत सखाराम महाराजांची पालखी, आप्पा महाराजांनी सुरू केलेली श्रीराम मंदिर संस्थांची मुक्ताई पालखी, यासोबतच सोलापूरवरून निघणारी संत नामदेव महाराजांची पालखी, अहिल्यानगर जिल्ह्यातील पिंपळनेर येथून निघणारी संत निळोबारायांची पालखी, छत्रपती संभाजीनगर येथून निघणारी संत एकनाथ महाराजांची पालखी, यासह अनेक दिंड्या आणि पालख्या निघत असतात. तर मंडळी, माऊली नामाचा जयघोष करत देह ज्ञानमय व्हावा, जीवन सार्थकी लागावे हीच विठ्ठल चरणी प्रार्थना. आपण बघत होतात मोठी रेष अर्थात बिग लाईन. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका.